मॉर्निंग सगळ्यांना गाईज. तर आता आम्ही आज उद्या उद्घाटन आहे ना आपल्या दुकानाचा, काय रे रोहित भाई? तर मस्तपैकी आज चहा मागवला सगळ्यांना, चहापैकी घेऊ मस्तपैकी पिऊन ताव का नाही, बरोबर का नाही गाईज? तर गाईज तुम्ही आता सगळेजण बघू शकता की आपण हे बघा आता जे आपले चव्हाण डॉक्टर आहेत ना, ते बघा साईकृपा हॉस्पिटल, इथं आज आपल्याला स्पेशल वीडियो बनवण्यासाठी बोलवले आहे. म्हणजे जे आपले बांधकाम बांधकामगार आहेत त्यांच्यासाठी फ्रीमध्ये आहे रक्त तपासणी, त्याच्यानंतर मूतखडा, मूळव्याध, अपेंडिक्स असे खूप सारे उपचार जे आहेत ते मोफत आहेत. आणि गर्भपिशवी वगैरे साफ करणे असं, बरोबर का नाही? तर जर कोणाला हा प्रॉब्लेम असेल ना तर सर सगळ्यात पहिले लवकरात लवकर हे बघा जव्हार फाट्यावर यायचं, म्हणजे आपला मोखाडा फाट्यावर आपलं दुकान आहे ना तिथे बघा काजूचं दुकान आहे, त्याच्यासमोर आपलं पुढचं दुकान आहे, बरोबर. तिथून सरळ तुम्हाला इथे यायचं आहे, इथं गॅरेजला गेले, त्याच्यानंतर एक वॉशिंग सेंटर आणि लगेच इथं आहे बघा साई कृपा हॉस्पिटल म्हणून आहे, बोर्ड आहे, तिथंच तुम्हाला इथं वरती चढायचं आहे आणि आतमध्ये बघू शकता, बघून घ्या इथे डॉक्टर असतील, हे बघा चव्हाण डॉक्टर असतील, ज्या ते चव्हाण डॉक्टर आहेत, बरोबर. कुठे गेले रे चव्हाण डॉक्टर? हे बघा हे चव्हाण डॉक्टर आहेत. तर काही चव्हाण डॉक्टरां जे आहेत तेच सगळे उपचार वगैरे करतात, म्हणजे जे एक संस्था आहे ती मोफत उपचार होणार त्याच्यामध्ये. तर सगळ्यांनी ज्यांना कोणाला प्रॉब्लेम असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो, ज्यांना गरज आहे त्यांना, बरोबर का नाही? तर चला आता रील्स बनवणार आहे. रील्स पण आपला ज्यांनी इंस्टाग्रामला फॉलो केलेले नसेल ना त्यांनी इंस्टाग्रामला मित्रांनो फॉलो करून टाका. स SACHIN BHOVAR टाकलं तरी येईल, किंवा माझ्या नावाचे आता फेक पण ॲड बनलेलं आहे, तर सचू एक दोन तीन असा डॅश आणि त्याच्यानंतर ट्वेंटी सेवन एवढं टाकायचं आणि लगेच मस्त फॉलो वगैरे करून टाका गाईज, ओके. तर मित्रांनो कसं वडापाव आणले सगळे उडून पडले डायरेक्ट. हे एक डायरेक्ट, अरे सगळ्यांना मागवले ना दोन दोन, काय माणूस आहेत तुम्ही यार. ठीक आहे चला आपण पण खावा आता. आपला इकडे पसारा असा आहे. अरे बघा मित्रांनो कसं जसं की म्हणजे उद्या आपल्या दुकानाचं उद्घाटन आहे ना, उद्या म्हणजे आता समजा आजच आहे असं, कारण की आजचा व्हिडिओ तुम्ही उद्या बघणार ना, तसा समजा आजच आपल्या दुकानाचं उद्घाटन आहे. तर निलेश दादाचे पहिल्याच सगळे तर खूप आभार. लाईटच गेली, थांबा जरा दोन मिनिटं, लाईट लावा रे रोहित आपली मोबाईलची. सगळ्यात पहिले चला लाईट लावून घेऊ पहिली, आग लागली लाईट, चला. हां तर निलेश दादाचे खूप खूप आभार निलेश दादा, thank you so much. आता हे बघा रात्र झाले पूर्ण, आम्ही एमर्जन्सी आलो, एमर्जन्सी करून द्यायला लागलाय. तुम्हाला पण जर करायचं असेल तर नक्कीच निलेश दादा दिसेल ना करून येणलं पण <laughs> कमी रेटमध्ये,
हो मग आपण कमी रेट मध्ये करून देऊ आपल्या माणसाला, आपल्या माणसं सांभाळून आपण करतो काम.
बरोबर मित्रांनो. तर जर कोणाला मुखाड्यात तुम्हाला लागेल ना अर्जंटमध्ये तर सांगा, निलेश दादा तुम्हाला देईल करून, जसं मला अर्जंटमध्ये देत आहे करून. आता आपल्याला ती फ्रेम पाहिजे ना, फ्रेमच नाही तर आपला बॅनर पण आहे. आता तो उद्यालाच दाखवा, आधी दाखवला तर मजा नाही, बरोबर का नाही? अरे रे बाबा तुटला पण.